Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आजचा व्हिडिओ. खरं तर आज मी तुमच्यासोबत टोटल पंचवीस खूप छान छान अशा ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. ॲक्च्युली बऱ्याचदा आपल्याला साडीनुसार डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही किंवा आता लग्न सराई चालू आहे, नवरीचे ब्लाऊज शिवायचे असतात, तर अशा वेळेस बॅकनेकला डिझाईन कशी बनवावी, कस्टमरला नवीन डिझाईनची आयडिया कशी द्यावी ते हे सुचत नाही. सो आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशा लेटेस्ट ट्रेंडिंग टोटल पंचवीस ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जेवढ्या काही डिझाईन्स आहेत ह्या सगळ्यांचे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेले आहेत. तर यापैकी तुम्हाला जी डिझाईन आवडत असेल तर त्याचा व्हिडिओ बघून तुम्ही अशी डिझाईन सहज बनवू शकता. इतक्या सोप्या पद्धतीने मी कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ याआधी ऑलरेडी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. ठीक आहे, सो चला मग आता पटापट आपण स्टार्ट करूयात. तुम्हाला पण एक्साइटमेंट असेल की कशा कशा डिझाईन्स आहे आणि तुम्हाला नक्कीच आपला आजचा हा व्हिडिओ बघून खूप सुंदर सुंदर अशा नवीन पद्धतीच्या ट्रेंडिंग काही वेगवेगळ्या म्हणजे साडीला मॅच होणाऱ्या खूप छान अशा व्हरायटीच्या म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये टोटल पंचवीस खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन्स बघायला मिळतील. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा आणि महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून एकाच व्हिडिओमध्ये टोटल पंचवीस खूप छान छान अशा लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन्सची आयडिया मिळेल. ठीक आहे, तर हे बघा इथे तुम्ही बघू शकतात की मी एवढ्या ब्लाऊज डिझाईन्स घेतलेल्या आहे. खरं तर या टोटल पंचवीस ते सत्तावीस ब्लाऊज डिझाईन्स आहे आणि ह्या सगळ्या मी वन बाय वन तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून तुम्हाला साडीनुसार वेगवेगळ्या पॅटर्नचे ब्लाऊज कसे म्हणजे ब्लाऊज डिझाईन्स कसे रेडी केल्यावर ते हे सहजच लक्षात यावे यासाठी. सो मग चला आता स्टार्ट करूयात. तर वन बाय वन मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा ही आहे छान अशी पहिली डिझाईन. खरं तर हे खण्याचे बॅक पार्ट आहे, तर तुम्ही काठपदर साडीवर सुद्धा अशी डिझाईन काठ वापरून नक्कीच बनवू शकतात. खूप सुंदर ट्रेंडिंग बोटनेक मधली डिझाईन आहे आणि खूप सुंदर असं लुक सुद्धा येतं. त्यानंतर साधी सिंपल गोल गळ्यावरची ही डिझाईन आहे. खरं तर डीप यू शेप म्हटलं तरी सुद्धा चालेल. छान अशी डिझायनर फक्त लेस लावलेली आहे. सिंपल डिझाईन आहे, पटकन तयार होते आणि बऱ्याच कस्टमरला गोल गळ्यावर जर डिझाईन हवी असेल तर अशी डिझाईन तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. त्यानंतर बघा आता ही आपण व्ही शेपवर नवीन पद्धतीची डिझाईन बनवलेली आहे. छान असा बो लावलेला आहे आणि खरं तर स्लीव्ज आहे पफ, लॉंग पफ स्लीव्ज. तर स्लीव्सला आणि इथे मध्ये बघा हे आपण हाताने हँगिंग्स रेडी करून घेतलेले आहे आणि याचा संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ आणि ब्लाऊज रेडी झाल्यानंतर हे हँगिंग्स कसे रेडी करायचे ते याचा सुद्धा व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेला आहे. खूप सुंदर डिझायनर ब्लाऊज खरं तर इथे हा रेडी झालेला आहे. यानंतर बघा ही आहे चौकोन गळ्यावरची साडीचा पाव मीटर कपडा यूज करून केलेली डिझाईन. ॲक्च्युली बरेच सारे कस्टमर असतात किंवा पर्सनली आपण सुद्धा असतो की आपल्याला गोल गळा किंवा चौकोनी गळा हा इझी वाटतो, कम्फर्टेबल वाटतो आणि चौकोनी गळ्यावर त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो. वेगळी युनिक कशी डिझाईन बनवावी हे सुचत नाही. सो ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. इथे फक्त मी साडीचा पाव मीटर कपडा यूज केलेला आहे आणि डिझायनर लेस. खरं तर हा ब्लाऊज रेडी झाल्यावर खूप सुंदर दिसतो आणि या ब्लाऊजमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खरंच खूप सुंदर असं लुक येणार आहे. तशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग चौकोनी गळ्यावरची ही ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खरं तर आता मी तुमच्यासोबत जेवढ्या काही डिझाईन शेअर करत आहे तर ह्या सगळ्या डिझाईनचे कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपले व्हिडिओ बघून अशा डिझाईन सहज बनवता येईल. ही सुद्धा खूप सुंदर काठाची डिझाईन आहे. जर तुम्हाला काठ पुरत नसेल तर तुम्ही मॅचिंग सेंटरमधून मॅचिंग काठ घेऊन सुद्धा अशी डिझाईन बनवू शकतात. आणि खरं तर असं बघण्यापेक्षा ब्लाऊज रेडी झाल्यावर खूप सुंदर असं लुक येतं. तशी छानशी ट्रेंडिंग नवीन पद्धतीची काठाची ब्लाऊज डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर बघा ही सुद्धा खूप सुंदर अशी डिझाईन आहे. खरं तर खूप छान डिझायनर लेस यूज केलेला आहे. गळ्याला एकदम छोटी बारीक आणि मध्यभागी मस्त अशी हँगिंगची पायपिंग वाली आणि इथे बघू शकता की किती छान असे दोन हार्ट शेप आपण रेडी केलेले आहे. मध्ये बटन्स लावलेले आहेत. खरं तर नाही लावले तरी सुद्धा चालेल, पण हार्ट शेपची व्ही शेपवर ही खूप सुंदर न्यू लुक मधली डिझाईन आहे आणि खरं तर या डिझाईनमुळे खूप सुंदर ब्लाऊजला लुक येणार आहे. सो पार्टीवेअर साडीवर सुद्धा तुम्ही असा म्हणजे ब्लाऊजवर अशी डिझाईन नक्कीच बनवू शकता. नक्कीच या छानशा बॅक पार्ट डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. तशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग नवीनच पद्धतीची ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा अशा नवनवीन डिझाईनची आयडिया द्या, जेणेकरून तुमचे कस्टमर सुद्धा तुमच्याकडे नक्कीच फिक्स होतील. ठीक आहे. सो बघा मग त्यानंतर ही आहे पुढची डिझाईन, थोड्या वेगळ्या शेपमध्ये आपण इथे रेडी केलेली आहे. छोटासा बो बनवलेला आहे आणि मटका गळ्यावर ही डिझाईन बनवलेली आहे. खरं तर आता इथे कस्टमरला डीप मटका गळा नको होता, तुम्हाला जर का अजून डीप मटका गळा हवा असेल तर तुम्ही इथे घेऊ शकता, पण मी जरा रेग्युलर साईज मध्येच खरं तर ही ब्लाऊज डिझाईन इथे रेडी केलेली आहे आणि याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे. यानंतर आता मी तुम्हाला पुढची डिझाईन दाखवते. तर गोल गळ्यावर सिंपल फक्त छोटासा बो बनवून आपण ही डिझाईन बनवलेली आहे आणि खरं तर या डिझाईनमुळे ब्लाऊज बघा किती छान रेडी झालेला आहे.
सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे याची स्लीव्ह सुद्धा डिझाईनची आहे आणि खूप छान असा ब्लाऊज इथे पूर्ण स्टिच झालेला आहे. याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी मी ऑलरेडी टाकलेला आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हा फोर टक्स विथ क्रॉस पट्टीचा आहे. तर तुम्ही बघू शकता पफ वगैरे किती छान परफेक्ट आलेला आहे. बऱ्याचदा पफ व्यवस्थित येण्यासाठी काय करावं हे करत कळत नाही आणि फोर टक्समध्ये फार प्रॉब्लेम येतो, तर याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. त्यानंतर बोटनेकमध्ये ही खूप सुंदर अशी डिझायनर ब्लाऊज डिझाईन आपण बनवून घेतलेली आहे. खरं तर छान असे आरीवर्कचे जे मणी असतात ना बीड्स, तर ते यूज केलेले आहे, डिझायनर लेस यूज केलेले आहे. खरं तर याचा ब्लाऊज पीसच खूप छान असा डिझायनर मस्त ब्रॉकेट टाईप वर्कवाला आहे. सो अशी छानशी बोटनेकमध्ये डिझाईन तुम्ही नक्की बनवून बघा. खूप छान असं डिसेंट खरं तर या ब्लाऊजला लुक येतं. सो नक्की ट्राय करून बघा, ठीक आहे. आणि याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ आणि संपूर्ण ब्लाऊज सुद्धा खूप छान खरं तर डिझायनर रेडी झालेला आहे. सो त्याचा सुद्धा व्हिडिओ याआधी मी ऑलरेडी टाकलेला आहे. जर तुम्हाला अशी छानशी बोटनेकमध्ये डिझाईन बनवायची असेल तर तुम्ही आपला तो व्हिडिओ नक्की बघा, नक्कीच तुम्हाला बनवता येईल, कारण कॅनव्हास पेपर कटिंग स्टिचिंग सगळं अगदी सविस्तर मी सांगितलेलं आहे. त्यानंतर अजून एक बोटनेक मधली डिझाईन आहे बघा. ही ऍक्च्युली बोटनेकमध्ये डिझाईन बनवायची असली की आपल्याला सुचतच नाही कशा बनवाव्या. सो म्हणूनच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळ्या मिक्स टाईपच्या डिझाईन्स दाखवते. तुम्हाला जी डिझाईन्स आवडत असेल तर त्याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ बघून तुम्ही सहजच अशा डिझाईन्स बनवू शकतात. ही सुद्धा खूप छान ट्रेंडिंग डिझाईन आहे. ऍक्च्युली तुम्ही बघू शकता त्याची फिनिशिंग किती सुंदर अशी आलेली आहे. बऱ्याचदा फिनिशिंग सुद्धा व्यवस्थित येत नाही. तर प्रत्येक डिझाईनच्या व्हिडिओमध्ये मी कटिंग स्टिचिंग करताना खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, तर ते फॉलो करा, म्हणजे अशी छान छान डिझाईन्स फिनिशिंग सहित बनवणं खूपच इझी जाईल. त्यानंतर बोटनेक मधलीच ही सुद्धा एक डिझाईन आहे. तुम्ही बघू शकता साडीचा थोडासा कपडा आपण इथे यूज केलेला आहे आणि साडीचाच कलर कॉम्बिनेशनची लेस सुद्धा यूज केलेली आहे आणि खूप सुंदर अशी खरं तर इथे आपली ही बॅकनेक डिझाईन रेडी झालेली आहे. नक्कीच या छानशा ब्लाऊज डिझाईनमुळे आपल्या साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो अशी छानशी डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, एकदम म्हणजे एकदम सोपी पद्धत आहे. त्यानंतर ही आहे छान अशी बो वाली, खरं तर एकदम डीप मटका गळ्यावरची डिझाईन, लेस सुद्धा मस्त डिझायनर यूज केलेली आहे. मध्ये छान असे लटकन्स रेडी करून लावलेले आहे आणि तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर अशी खरं तर ही ब्लाऊज डिझाईन रेडी झालेली आहे. आणि नक्कीच या छानशा लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधल्या ब्लाऊज डिझाईनमुळे आपल्या साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येईल. सो याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा डिटेल व्हिडिओ मी आधी ऑलरेडी टाकलेला आहे, तर तुम्ही आपला तो व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला आपला तो व्हिडिओ बघून अशी छानशी डिझाईन सहजच बनवता येईल. सो नक्की ट्राय करून बघा. आणि खरं तर या सगळ्या डिझाईन स्टिच करताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे.
सो चला मग यानंतर मी तुमच्यासोबत पुढचे डिझाईन शेअर करते. तर बघा, गोल गळ्यावर छान असा काठापासून खूप सुंदर पॅचवर्क डिझाईन बनवून घेतलेली आहे. ज्यावेळेस तुमच्याकडे भरपूर सारा काठ अवेलेबल असेल तर अशा वेळेस तुम्ही ही डिझाईन नक्की बनवू शकता. त्याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा अगदी सोप्या पद्धतीनेचा व्हिडिओ मी आधीच टाकले आहे. त्यानंतर ही आहे छान अशी फॅन्सी ब्लाऊज डिझाईन, खूप छान आहे आणि खरं तर ना ह्या ब्लाऊजमुळे आपल्या साडीला खूप सुंदर असं लुक येणार आहे. फॅन्सी डिझाईन आहे ही. तर फॅन्सी साडीवर, पार्टीवेअर साडीवर अशी बॅकनेक डिझाईन तुम्ही नक्की बनवू शकता. याची सुद्धा खूप सोपी पद्धत आहे आणि डिटेल कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ सुद्धा याआधी मी टाकलेला आहे. सो तो व्हिडिओ बघून अशी छानशी डिझाईन तुम्ही सहजच बनवू शकता, इतकी सोपी पद्धत आहे. त्यानंतर पान गळ्यावर ही वन साइड ब्लाऊज डिझाईन आपण बनवलेली आहे. खूप छान छान अशा डिझायनर लेस यूज केलेल्या आहे आणि कॉन्ट्रास्ट कपडा म्हणजेच थोडासा गोल्डन किंवा स्किन कलर म्हटलं तरी चालेल, तर तसा कपड्याचा आपण यूज करून छान अशी ही वन साइड ब्लाऊज डिझाईन बनवली आहे. याच्यामुळे सुद्धा खूप छान असं लुक येईल. सो नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर ही आहे आपली पुढची बोटनेक मधली डिझाईन. खूप छान अशी डीप नेक आहे. काही काही कस्टमरला बऱ्यापैकी डीप नेक डिझाईन आवडत असते बोटनेक मध्ये. सो असा शेप तुम्ही नक्की ट्राय करू शकता. डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहे. साडीचा थोडासा कपडा यूज केलेला आहे आणि ब्लाऊजचा. सो असं दोन्ही कलर कॉम्बिनेशन सहित खूप छान बोटनेक मधली ही डिझाईन आहे आणि याचा सुद्धा व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे. खरं तर याची पद्धत खूप सोपी आहे. सो अशी डिझाईन सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर बघा, ही आहे पुढची डिझाईन. ऍक्च्युली ही सुद्धा बोटनेक मध्येच आहे. सो बोटनेक मध्ये असा शेप सुद्धा खूप सुंदर दिसतो, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खरं तर ना बिना कॅनव्हास पेपरचा हा शेप कसा रेडी करायचा तर ते मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. छान अशी लेस यूज केलेली आहे आणि बोटनेकमध्ये असा जर का शेप घेतला ना तर खूप सुंदर खरं तर ब्लाऊज रेडी होतं आणि घातल्यावर सुद्धा खूप छान असं लुक येतं. सो असं छानशी ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. याचा सुद्धा संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ इन डिटेल टाकलेला आहे. ऍक्च्युली एवढंच नाही तर फिनिशिंगच्या खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित मी तुमच्यासोबत ही डिझाईन शेअर केलेली आहे. कारण बऱ्याचदा होतं काय की ब्लाऊज डिझाईन बनवणं खूप सोपं वाटतं पण फिनिशिंग छान येत नाही. सो त्यासाठीच्या महत्त्वाच्या टिप्स मी शेअर केलेल्या आहे. यानंतर बघा, ही आहे पुढची डिझाईन. तर ही सुद्धा वन साइड डिझाईन आहे. काठ होता, सो मग नवीन पद्धतीची ही वन साइड ब्लाऊज डिझाईन बनवली आहे. ऍक्च्युली काही काही कस्टमरला वन साइड डिझाईन खूप आवडत असते आणि अशा वेळेस आपल्यालाही सुचत नाही की कशा डिझाईनची आयडिया द्यावी. तर ह्या व्हिडिओमध्ये खरं तर तुमच्याकडे डेली यूजसाठी मिक्सअप, काठाच्या वन साइड, व्ही शेप असे सगळे मिक्सअप टाईपचे डिझायनर पार्टीवर अशा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, जेणेकरून तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या पॅटर्नचे ब्लाऊज डिझाईन्स बघायला मिळतील. ही सुद्धा पोटली बटनची खूप छान अशी व्ही शेपवरची ब्लाऊज डिझाईन आहे आणि खरं तर ना याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि पोटली बटन एकसारखे बनवण्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने फक्त थर्मोकॉलचे बॉल यूज करून कशा पद्धतीने हे पोटली बटन्स बनवायचे तर ते सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सो तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला छान असं पोटली बटनची व्ही शेपवरची ही ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नक्कीच या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. त्यानंतर बघा आता ही आहे पुढची डिझाईन. तर खूप सुंदर अशी पान गळ्यावरची छोटासा काठ वापरून वेगळ्या लुक मधली ही डिझाईन आहे खरं तर, आणि खाली कमरेला सुद्धा वेगळा शेप घेतलेला आहे. सो खरं तर त्यामुळे ना ह्या बॅक पार्टला अजून सुंदर असं लुक आलेला आहे. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग एकदम छोट्याशा काठापासूनची पान गळ्यावरची ही डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघू शकतात. खरं तर लेस सुद्धा खूप सुंदर कलर कॉम्बिनेशनची यूज केलेली आहे, म्हणजे साडीला आणि ब्लाऊजला मॅच होणारी. सो मग अशी डिझाईन सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर बघा ही आहे पुढची डिझाईन. ही सुद्धा खूप सुंदर फॅन्सी लुक मधली आहे. पार्टीवेअर साडीवर किंवा काठपदरवर किंवा जर तुम्हाला थोडं फॅन्सी लुकमध्ये वेगळ्या पद्धतीची डिझाईन बनवायची असेल तर ही डिझाईन तुम्ही नक्कीच बनवू शकता. अगदी म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने मी याची कटिंग स्टिचिंग सांगितलेली आहे. याचा शेप फक्त लक्षात घ्या आणि त्या पद्धतीने नॉट आपल्याला यामध्ये वळून घ्यायची आहे. आणि खूप सुंदर लेस, बॅकलेस म्हटलं तरी चालेल, त्याच पद्धतीची थोडीशी वेगळ्या पॅटर्नची डिझाईन आहे. सो नक्की ट्राय करायचं सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. त्यानंतर गोल गळा आणि पान गळ्याचा कॉम्बिनेशनची ही ब्लाऊज डिझाईन आहे. महत्त्वाचं म्हणजे फक्त लेस वापरून आपण ही डिझाईन इथे तयार केलेली आहे आणि फक्त लेस वापरली आहे तरी सुद्धा बघा किती सुंदर असा लुक आलेला आहे. तशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग झटपट तयार होणारी, अगदीच पाच सहा मिनिटात खरं तर हा बॅक पार्ट रेडी होतो. तर अशी डिझाईन सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नक्कीच या छानशा डिझाईनमुळे सुद्धा साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. त्यानंतर ही आहे पुढची डिझाईन. तर ही सुद्धा खूप सुंदर बोटनेक मधली आहे बघा, थोडा वेगळा शेप आहे, खाली बो लावलेला आहे. मला असं वाटतं अशी डिझाईन तुम्ही बघितलेली सुद्धा नसेल कदाचित. खूप सुंदर लुक येतं खरं तर यांनी ब्लाऊजला. सो तुम्ही सुद्धा अशी छानशी ट्रेंडिंग न्यू लुक मधली डिझाईन नक्की बनवून बघा, कारण बोटनेक मध्ये बऱ्याचदा डिझाईनची आयडिया येत नाही, शेप कसा घ्यावा. सो हा शेप तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर बघा ही सुद्धा खूप छान न्यू लुक मधली डिझाईन आहे. बऱ्याचदा असं कॉटन टाईप ब्लाऊज पीस असेल ना तरी सुद्धा डिझाईन कळत नाही. त्याचबरोबर गोल गळा सुद्धा बऱ्याच कस्टमरला हवा असतो, तर अशा वेळेस ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकतात. खरं तर मध्ये एक छान छोटंसं गोल्डन बटन लावलेलं आहे आणि लेस सुद्धा छान अशी कलर कॉम्बिनेशनची आहे. सो अशी छानशी डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर व्ही शेपवरची ही सुद्धा खूप छान ट्रेंडिंग खरं तर ब्लाऊज डिझाईन आहे. याचा ब्लाऊज पीस सुद्धा मस्त असा सॅटिनचा आहे, लेस सुद्धा डिझायनर आहे आणि खूप छान अशी ही डिझाईन तयार झालेली आहे. खरं तर ही डिझाईन अशी बघण्यापेक्षा ज्यावेळेस आपण ब्लाऊज घालतो ना त्यावेळेस खूप सुंदर लुक येतं. सो नक्की ट्राय करा. ही तर खरं तर माझ्याकडून आतापर्यंत खूप साऱ्या कस्टमरने अशी ब्लाऊज डिझाईन रेडी करून घेतलेली आहे, म्हणजे शिवून घेतलेली आहे.
खूप जणांची रिक्वायरमेंट असते, खूप साऱ्या कस्टमरला ही डिझाईन आवडते. आतापर्यंत मी म्हटल्याप्रमाणे बऱ्याच कस्टमरला स्टिच करून दिली. I hope so तुम्ही सुद्धा ही डिझाईन बऱ्याच कस्टमरला स्टिच करून दिलेली असेल किंवा तुम्ही स्वतः सुद्धा शिवलेली असेल. छान डिझाईन आहे खरं तर. अजून जर शिवलेली नसेल तर नक्कीच स्टिच करा, नक्कीच छान असं ब्लाऊजला लुक येतं. खरं तर झटपट तयार होते, फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते आणि दिसायला ना खूप छान दिसते. सो मग असं बनवलं नसेल तर नक्की ट्राय करा. अगदी सोप्या पद्धतीने कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ टाकला आहे. यात थोडा चेंज म्हणून आपण इथे वरच्या साईडला पोटली बटन्स लावलेले आहे. खरंच तुम्ही लावले तरी चालेल आणि नाही लावले तरी चालेल, ठीक आहे. सो नक्की ट्राय करून बघा. आणि त्यानंतर ही सुद्धा बघा गोल गळ्यावर किती सुंदर अशी हार्ट शेपची ब्लाऊज डिझाईन आपण बनवलेली आहे. तुम्ही बघू शकतात. याला थो सुद्धा थोडासा फॅन्सी लुक येतंय. सो अशी सुद्धा डिझाईन तुम्ही नक्की बनवू शकता. छान ब्लाऊज नक्कीच रेडी होईल. सो नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर ही सुद्धा खूप छान अशी पंचकोनी शेपला, म्हणजे त्यातच आहे थोडीशी पंचकोनी शेपमध्ये, पण खाली एक्स्ट्राचा शेप घेतलेला आहे. आणि बऱ्याचदा काही काही ब्लाऊजवर डिझाईन कशी बनवावी सुचत नाही, तर असा ब्लाऊज पीस असेल अशा पॅटर्नमध्ये तर अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता किंवा दुसऱ्या कुठल्याही ब्लाऊजवर सुद्धा करू शकता. त्यानंतर ही सुद्धा बोटनेक मधली खूप सुंदर अशी डिझाईन आहे. ऍक्च्युली इथे खरं तर आपण फक्त ना मोती लेस लावून बटन्स यूज करून छान अशी ही डिझाईन डेकोरेट केलेली आहे आणि खूप छान असं ब्लाऊजला लुक येतं. याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. सो अशी डिझाईन नक्की ट्राय करून बघा. बोटनेकमध्ये खरं तर ही ब्लाऊज डिझाईन खूप छान दिसते आणि कानेकोपरे व्यवस्थित येण्यासाठी कशा पद्धतीने कॅनव्हास पेपर मार्क करायचा, कटिंग करायचा आणि बॅक पार्टला स्टिच करायचा, तर हे अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. सो मग तुम्ही आपला तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजेच तुम्हाला अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. सो नक्की ट्राय करून बघा, ठीक आहे. तर बघा मग फायनली खूप सुंदर लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधल्या खूप छान छान अशा पंचवीस बॅकनेक डिझाईन्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. सगळ्या पॅटर्नच्या आहेत, काही बोटनेक आहे, गोल गळ्यावर आहे, चौकोनी गळ्यावर आहे, हार्ट शेपच्या आहे, फॅन्सी आहे, पार्टी वेअर आहे, काठपदरच्या आहे, अशा सगळ्या मिक्सअप टाईपच्या टोटल एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला पंचवीस बॅकनेक डिझाईन्स बघायला भेटलेल्या आहेत. आणि मी म्हटल्याप्रमाणे यातली तुम्हाला जी डिझाईन आवडत असेल तर त्याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ बघून तुम्ही अशी डिझाईन सहजच बनवू शकता. या सगळ्यांचे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओज ऑलरेडी मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेले आहेत, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.